शहर युवक काँग्रेसच्या आदेशावरून ahmednagar शहर युवक congress प्रवक्ता प्रवीण गीते याची पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. ahmednagar शहरातील अल्पवयीन मुलांच्या अर्धनग्न धिंड प्रकरणात एमआयडीसी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. परमिट रूम चालक प्रवीण गीतेसह बारा आरोपींवर पोलिसांनी कलम तीनशे चौसष्ट अन्वये अपहरणाचे बाल लैंगिक अत्याचार पोस्को कलम बारासह बाल न्याय अधिनियम दोन हजार पंधराचे कलम पंच्याहत्तर वाढवले. यामुळे आरोपींच्या अडचणीत आता वाढ झाली आहे. दरम्यान या प्रकरणातील आरोपी तथा शहर युवक congress प्रवक्ता तथा युवक congress क्रीडा विभागाचा शहर जिल्हाध्यक्ष प्रवीण गीते याला पदावरून आणि पक्षातून प्रदेश युवक काँग्रेसच्या आदेशावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. याबाबत युवक congress शहर जिल्हाध्यक्ष मोसीम शेख यांनी एक पत्रक जारी केले. ahmednagar शहर congress जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी दोन दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत किरण काळे यांच्यावर करण्यात आलेल्या खोट्या आरोपांचं खंडन करत राज्याचे गृहमंत्री devendra फडणवीस, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे कडक कारवाईची आणि या प्रकरणाच्या खऱ्या मास्टरमाइंडचा सखोल चौकशी करत शोध घ्यावा अशी मागणी केली होती. त्यानंतर त्याच रात्री एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, गुन्ह्याचे तपास अधिकारी विनोद परदेशी यांनी वेगवान सूत्र हलवत शोध मोहीम राबवत रात्रीच्या सुमारास नवनागापूर येथील पप्पू पगारे, सोनू शेख या दोघांना अटक केली आहे. तर अद्यापही यातील सहा आरोपी फरार असून पोलीस त्यांच्या मागावर आहे. तर पगारे आणि शेख यांना या प्रकरणी न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस खऱ्या मास्टरमाइंडचा आता कसून तपास करतायत. या प्रकरणातील आरोपी प्रवीण गीते याने केलेलं कृत्य अत्यंत दुर्दैवी आणि निंदनीय असून या प्रकाराचं congress पक्ष समर्थन करत नाही असं स्पष्ट करून युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष मोसीम शेख यांनी गीते याच्या निलंबनाचं पत्र काढलं आणि घडलेल्या घटनेचा congress पक्ष समर्थन करत नाही, तसेच आरोपी हा congress पक्षाचा पदाधिकारी असला तरी पक्षाची प्रतिमा कलंकित करू पाहणाऱ्या संबंधित पदाधिकारी गीते याला पाठीशी घातलं जाणार नसल्याचं देखील शेख यांनी स्पष्ट केलं असून प्रवीण गीते याची काँग्रेसच्या पदापासून आणि पक्षातून हकालपट्टी करण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.